मित्रांनो, मराठा आणि ओबीसी दोनही समाजासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे, परंतु आरक्षण ही खरी समस्या नाही. लक्षात घ्या, दोनही समाजासाठी ही खरी समस्या नाही. खरी समस्या आहे अज्ञान, अंधश्रद्धा, पाखंड आणि यामध्ये हा समाज पूर्णपणे बुडालेला आहे. खास करून वारकरी साधू संतांनी यामधून बाहेर काढण्यासाठी श्री संत नामदेव महाराजांनी म्हटलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. परंतु यामधून हा समाज आजही बाहेर पडलेला नाही. आज समाज शिकलेला आहे. प्रत्येक समाजामध्ये इंजिनियर्स, डॉक्टर्स, अधिकारी अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आहेत, तरीसुद्धा हा समाज आजही या अज्ञानामध्ये, अंधश्रद्धेमध्ये गुंतलेला आहे. लक्षात घ्या. आणि या अज्ञानामुळे, अंधश्रद्धेमुळे या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत, एवढ्या जटिल झालेल्या आहेत की जवळपास अनेक लोक डिप्रेशनमध्ये आहेत. खरा देव, खरा धर्म, खरे संत, त्यांचा खरा संदेश हे मात्र कळायला मार्ग नाही आणि यामुळे समस्या वाढत आहेत. अशामध्ये हा व्हिडिओ पाहिला, उत्तर प्रदेशमध्ये आहे यादव समाजातील. आणि यादव समाजामध्ये लक्षात ठेवा की यादव समाज म्हणजेच आपल्या इकडचा महाराष्ट्रामधला ओबीसी समाज किंवा मराठा समाज यांच्या इक्विव्हॅलंट आहे. लक्षात घ्या, या यादवांची मानसिकता सुद्धा, हे यादव सुद्धा अज्ञानामध्येच आहेत. आता यामधले काही जागृत होत आहेत, जसं ओबीसीमधले अगदी 1-2% लोक जागृत आहेत, मराठा समाजामधले 1-2% जागृत आहेत, परंतु 99% मराठा समाजाची आणि 99% ओबीसी समाजाची आणि 99% यादव समाजाची सुद्धा अवस्था या अज्ञानामध्ये, अंधश्रद्धेमध्ये आणि पाखंडामध्ये बुडालेलीच आहे. आता यांनी पिंडदानाविषयी निर्णय घेतलेला आहे की मेल्यानंतर खरंच पिंडदान करावं लागतं का, 13वा, 10वा वगैरे. लक्षात घ्या, कोणाच्याही घरातील व्यक्ती जर मृत्यू झाला तर आपण त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ काही कार्यक्रम 100% करायला हवेत, परंतु ते कर्मकांडाच्या रूपात न करता त्यांची आठवण म्हणून तुम्ही एखादा कार्यक्रम करू शकता, त्यांच्या आठवणी जागृत करू शकता, की झाडं लावू शकता, असे वेगवेगळे उपक्रम करू शकता. परंतु खरंच पिंडदान हे काय आहे तर तुकाराम महाराजांनी अगदी त्या काळामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी, नैवेद्य चाळ वेच ठाकणी सकळ तुका म्हणे जड मज न राखावे दगड, एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. काय होतं आता, काही कीर्तनकार हा अभंग घेतात की पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण, केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर, तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. परंतु या अभंगाचा अर्थ या लोकांना कळलेला नाही.
हे लोक वेगळा अर्थ लावतात. खरा अर्थ जर लावायचा असेल तर गाथेमध्ये पिंडदानाविषयी काय म्हटलेलं आहे याचं आकलन करावं लागतं, म्हणजे समग्र गाथा समजून घ्यावी लागते. आणि त्यानंतर या अभंगाचा अर्थ काय आहे की मी माझा देहरूपी पिंड भगवंताच्या चरणावर स्वतःच्या हाताने अर्पण केलेला आहे, हे प्रतिकात्मक केलेलं आहे, यामध्येच माझं गयावर्जन झालेलं आहे आणि त्यामध्येच माझं पितरांचं ऋण फिटलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे कर्मकांडाला येथे तुकोबारायांनी पर्याय दिलेला आहे. जे लोक तुकोबारायांना म्हटले की नाही कर्मकांड करावं लागतं, तर तुकोबारायांनी त्याला हा पर्याय दिलेला आहे. जसा कर्मकांडाला पर्याय नामस्मरण दिलेला आहे, साधनात सोपे नाम हे केवळ याविन सकळ सिनवाया, अगदी त्याच पद्धतीने येथे सुद्धा हे प्रतिकात्मक पर्याय दिलेला आहे की मी माझा देह विठ्ठलाला अर्पण केलेला आहे, यामध्ये सगळं झालेलं आहे. केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर, येथे सुद्धा नामस्मरण हा पर्याय दिलेला आहे. आणि यामध्येच तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. लक्षात ठेवा, अगदी अनेक अभंग आहेत. मेला राखे दिस जालेपण झाले ओस, किंवा पिंडे पिंडदान ठेविले करून तिळी तिळवण मुळे अत्री, असे अनेक अभंग आहेत. याद्वारे तुकोबारायांनी समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु समाज आजही झोपलेला आहे. कालच एक मी पुस्तक वाचत होतो, दत्तप्रसाद दाभोळकर यांचं पुस्तक. ते मोठे सायंटिस्ट वगैरे राहिलेले आहेत. त्यांनी त्या पुस्तकामध्ये एक संदर्भ आलेला आहे की तो संदर्भ तुम्हाला उद्या सांगेल, कारण विषय वाढत जाईल. परंतु बघा समाजामध्ये कशा पद्धतीने अज्ञान आहे. तो संदर्भ या संबंधी आहे की एक चांगला माणूस, लक्षात ठेवा, एक विज्ञानवादी माणूस, एक ज्ञानी माणूस, परंतु गाथा न समजून घेतल्यामुळे कशा पद्धतीचे समज चांगल्या ज्ञानी माणसामध्ये सुद्धा आहेत. आणि तो विषय वेगळा असल्यामुळे आज बोलत नाही, परंतु उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलू आपण त्यावर. त्यामुळे मित्रांनो, आपले संत हे आपल्यासाठी दिशादर्शक आहेत, मार्गदर्शक आहेत. संतांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, परंतु समाज या अंधश्रद्धेमध्ये, पाखंडामध्ये, कर्मकांडामध्ये गुंतलेला आहे. आणि हे गुंतवण्यामागे दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की कीर्तनकारांचा मोठा वाटा आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.